परभणी जिल्ह्यातील ताडपांगरी येथे झालेल्या अनुचित प्रकारानंतर गावामधील वातावरण शांत झालेले असले तरी गावात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. सोबतच या प्रकरणामध्ये फिर्यादी झालेल्या मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके आणि रमेश टोमके यांना पोलीस संरक्षण देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भामध्ये जिल्हा पोलीस दलाला निवेदन देण्यात आलं असून यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी निवेदनकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
Narayan Waghmare, Republican Party of India Parbhani जिल्हा अध्यक्ष. राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्ह्यामध्ये विविध प्रकारे काम करीत असताना मौजे ताडपांगरी, तालुका जिल्हा परभणी येथील बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात यावी व पंडित टो सोपानराव टोमके व रमेश उत्तमराव टोमके यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं या प्रकारची मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना विनंती केली. असे की गत अठ्ठावीस एप्रिल रोजी मौजे ताडपांगरी या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती मिरवणुकीमध्ये काही जातीवादी लोकांकडून दलित समाजातील महिला, मुलं व पुरुषावर दगडफेक करण्यात आली. त्या अनुषंगाने अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार व इतर कलमांतर्गत दैठणा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. परंतु आज रोजी संबंधित आरोपीकडून माननीय न्यायालयामध्ये जामीनसाठी अर्ज दाखल करण्यात आल्या असल्यामुळे त्या गावातील लोक हे भयभीत झाले असून त्यांच्या जीवास कुठल्या प्रकारे जीवितहानी होऊ नये याकरता माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना विनंती करून जास्तीत जास्त प्रोटेक्शन गावामध्ये देण्यात यावे अशा प्रकारची विनंती केली व माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी ती गोष्ट मान्य केली की आहे की आम्ही तात्काळ याच्या ॲक्शन घेऊन आरोपींना कुठल्या प्रकारे लवकर लवकर जामीन मिळणार नाही अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.
दोन हजार चोवीस रोजी ताडपांगरी येथे झालेल्या मिरवणुकीवर भ्याड हल्ल्याचा वंचित बहुजन आघाडी जिल्हा शाखेच्या वतीने मी तीव्र निषेध करतो व आज आज माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून आम्ही अशी विनंती केली की जे कोणी गावातील फिर्यादी आहेत त्यांना आरोपीकडून धमक्या होय असं येत असल्यामुळं त्यांनी संरक्षणाची मागणी केलेली आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आश्वासन देऊन आम्हाला की संरक्षण दिल्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे.
जीवितास कुठले धोका होणार नाही.
तर त्यांनी असं आश्वासन दिलं की कोणत्याही बौद्धाच्या व्यक्तींना कोणताही त्रास होणार नाही संवरणाकडून, अशी ते काळजी घेतील असं त्यांनी आश्वासन देऊन आम्हाला.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.